AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
पनवेल महानगरपालिका अधिकारी रोडवर लक्ष घालणार का, असा सवाल वाहन चालक यांना पडला आहे. हे खड्डे बुजवण्यासाठी किती वर्ष लागणार? हा रोड कुठल्या हद्दीत येतो ती चौकशी करून लवकरात लवकर बातमीची दखल घेऊन खड्डे बुजवावे. काही ठिकाणी चेंबर कव्हर उघड्यावर पडले आहेत. याकडे लवकर तातडीने दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा द्यावा ही विनंती. ब्युरो चीफ दशरथ चव्हाणसह विष्णू भुरे, नवी मुंबई.
नमस्कार, आपण आहोत तलोजा MIDC Kalamboli steel market. तर इथे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. हे बघू शकता, कारण इथे खूप मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. आणि तुम्हाला तो सिग्नलवरचे ते खड्डे दाखवतो आणि इथले चंबरची हालत बघू शकता तुम्ही. हे पूर्ण हे बघा, चंबर भरलेल्या अवस्थेत आहेत आणि इथे नागरिक पण याच गटरून ये जा करत आहेत. हे बघू शकता, ट्रॅफिक पण लागलेली आहे. आणि हा चंबरची हालत बघू शकता तुम्ही. हा चंबर पूर्ण तुटलेल्या अवस्थेत आहे. हा 5 ते 6 फूट आतमध्ये खोल आहे. आणि अजून पुढे जाऊया. हा इथं पंप लावलेला आहे. हा पंप बंद आहे. हा पंप बंद असल्यामुळे हे बघू शकता, इथे मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. तर अजून पुढे हे बघू शकता, पूर्ण चंबर तुटलेल्या अवस्थेत आहेत. आणि सिग्नलवरची परिस्थिती दाखवतो मेन रोडवरती, तिथे कशा प्रमाणात खड्डे आहेत. हा आहे, हा कळंबोलीला कनेक्ट होतो आणि हा इकडं मुंब्र्याच्या दिशेने जातो. तर हे बघू शकता, मेन सिग्नलवरच कशा प्रकारे खड्डे आहेत आणि नागरिकांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागत आहे. हे बघू शकता, इथे खडी पडलेली आहे. या खडी असल्यामुळे इथे गाड्या स्लिप होऊन अपघात होण्याची शक्यता आहे. हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. हे बघा, खूप मोठमोठे खड्डे आहेत. हे बघू शकता, पूर्ण ट्रक हे बघू शकता. इथे गाडी स्पीडमध्ये जर असेल तर इथे अपघात झाल्याशिवाय राहणार नाही. हे बघू शकता, खूप खूप मोठमोठे खड्डे आहेत. आणि छोटी गाडी जर असेल तर त्या गाडीचं 100% नुकसान झाल्याशिवाय राहणार नाही. हे बघ, पूर्ण बस बघू शकता, बस कशी होते. स्पीडमध्ये जर असेल तर गाडी पलटी झाल्याशिवाय राहणार नाही. हे बघू शकता, पूर्ण रिक्षा बघू शकता कशा पद्धतीने इथं नागरिकांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागतो. हा सिग्नल नाही, तुम्ही पुढच्या सिग्नलला तुम्हाला दाखवू शकतो. आता ही गाडी बघू शकता किती स्पीडमध्ये आली, ही नक्की टच होणार गाडी. हे बघू शकता, गाडी टच झालेली आहे, पूर्ण पूर्ण गाड्या टच होतात इथे.
गाडी टच होऊन इथं पूर्णतः नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. बघू शकता, नागरिकांना खूप मोठ्या समस्येचा सामना करावा लागत आहे. हे बघू शकता, कारण इथे 1 ते दीड दीड फुटाचे इथे खड्डे आहेत. हे बघा, याही सिग्नलवर खूप मोठमोठे खड्डे आहेत. आणि इथं जो इथं पोल होता, या पोलला जर गाडी फोर व्हीलर टच झाली तर इथे त्या गाडीचा चेंबर फुटण्याची शक्यता आहे. तर हे बघू शकता, इथं कुठल्याही प्रकारची सुखसुविधा केलेली नाही नागरिकांसाठी. तर या बाजूला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.